नमस्कार, Riddhi voices story आपले स्वागत आहे. भावना आज वयाची चाळीशी गाठली होती त्याने. जॉब आणि कुटुंब हेच विश्व होतं त्याचं. एक चार वर्षाचा मुलगा होता त्याला. संप मित्रांचा अधूनमधून संपर्क व्हायचा फोनवर. जॉब आणि कुटुंबाच्या कामातून फारसा कधी निवांत वेळ भेटत नसे त्याला. त्या दिवशी रविवार होता. बायको मुलांसह माहेरी गेली होती. सुट्टीचा दिवस असल्याने तो निवांतपणे मराठी चित्रपट ती सध्या काय करते टीव्हीवर बघत बसला होता. हल्ली तो चित्रपट सुद्धा टीव्हीवर बघायचा. ती सध्या काय करते चित्रपटाने त्याला त्याच्या कॉलेज जीवनातील भूतकाळ डोकवायला भाग पाडले. अनायसे बायको माहेरीच गेली होती. इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण होऊन आज जवळपास अठरा वर्षे पूर्ण झाली होती. इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षापासून ते शेवटच्या वर्षापर्यंत त्याच्या संपर्कात असलेल्या सर्व जणी सध्या काय करतात याची सोशल मीडियावर त्याच्याकडून तपासणी सुरू झाली. पण खरे सांगायचे तर त्या सर्व जणींमध्ये विशेष त्याला पण खास करून ती सध्या काय करते हे शोधायचे होते. म्हणतात ना, गोपिया आनी जानी है पर राधा तो मन की राणी है. तीच राधा जिच्याशी त्याला भरभरून बोलायची इच्छा व्हायची, पण ती समोर येताच बोलती बंद व्हायची. गेल्या अठरा वर्षात दोघांचा एकमेकांशी फार काही संपर्क नव्हता. ती एका कंपनीमध्ये जॉब करते एवढेच माहिती त्याच्याजवळ होती. काही दिवसांखाली सोशल मीडियावर त्यांच्या कॉलेजमध्ये बॅचचा ग्रुप तयार झाल्यावर त्या दोघांनाही ग्रुपमध्ये ॲड करण्यात आले होते. ग्रुप तयार झाल्यावर तिच्याशी संपर्क साधण्याची त्याला उत्तम संधी होती. पण आता लग्न झाले असल्यामुळे त्याने परत एकदा फोन करण्याची हिंमत दाखवू शकला नाही. खरे तर कॉलेजमध्ये असताना देखील तिच्याशी भरभरून बोलायचे असताना तो ओठाने कमी आणि डोळ्यांनीच जास्त बोलत होता. दोघांमध्ये ओठांच्या कमी आणि डोळ्यांनी जास्त बोलत राहिला. दोघांमध्ये ओठांचा कमी आणि डोळ्यांचा संवाद जास्त होत होता. त्यामुळे कॉलेजच्या दिवसातील ते जे काही नाते होते त्या नात्याला मैत्री किंवा प्रेमाचे एक ठराविक असे नाव नव्हते. पण मित्रांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या परस्पर घोषणा केलेल्या कॉलेजच्या दिवसातील ते नवरा बायकोच होते. मित्रांच्या दृष्टीने ते काही का असेना, पण तिच्या मनात काय होते हे त्याला कधीच कळले नाही आणि याच्या मनात काय होते हे तिला देखील कळले नाही. इंजिनिअरिंगचे चार वर्ष पूर्ण झाले आणि पुढे दोघेही आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले. आज अठरा वर्षानंतर मात्र त्याचे मन उधाण वाऱ्यासारखे झाले होते. ऊन पावसाने भिजून गेले होते. बेभान होऊन गहिवरून होऊन गहिवरून पण आले होते. आज परत एकदा फोनवर संपर्क साधून ती सध्या काय करते हे जाणून घेण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली होती. पण ती सध्या काय करते यापेक्षा अचानक फोन केल्यावर ती नेमकी काय करेल याचे तो चिंतन करत बसला होता.
हिंमत करून त्याने तिला फोन केला आणि अनपेक्षितपणे फोन उचलल्यानंतर याने काही बोलण्याआधीच तिकडून गोड आवाजात त्याच्या नावाचा उच्चार झाला. म्हणजे याचा नंबर तिच्याकडे सेव्ह होताच आणि याचा फोन आल्यानंतर तिलाही आनंद देखील झाला होता. चाळीशीतल्या दैनंदिन जीवनाची एकमेकांकडून विचारपूस झाल्यानंतर संभाषणाने अलगदपणे कॉलेजच्या आठवणींमध्ये प्रवेश केला. कॉलेजच्या आठवणींमध्ये रमताना आज ते चाळीशीतले नव्हते तर विशीतले बनून संवाद साधत होते. पण विशीतल्या भावना व्यक्त करायला चाळीशी गाठावी लागले हे मात्र खरे. मनात जे काही होते ते सरळपणे व्यक्त करण्यापेक्षा कोड्यात बोलण्याची दोघांची सवय आजही बदलली नव्हती. काही भावना असतातच अशा की त्या व्यक्तही करता येत नाही आणि लपता लपवताही येत नाही. कॉलेजच्या चार वर्षात त्यांच्या नात्याचं न सुटलेलं कोडं खरं तर आजही त्यांच्या संभाषणानंतर तसंच अनुत्तर होतं. पण ते संभाषण इथून पुढे चांगले मित्र बनून एकमेकांच्या संपर्कात राहण्याचे वचन देऊ गेलं. संभाषण संपले, फोन ठेवलं आणि तो कॉलेजच्या आठवणीत हरवून मनातल्या मनात तिच्यासाठी एक गाणं गाऊ लागला. तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा लगता है, क्या है ये क्यों है ये, हाँ मगर जो भी है बडा अच्छा लगता है. हेच गाणं ती पण गुणगुणत असेल का? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.